नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या श्रावण मंगळवार आहे आणि दुर्गाष्टमी आहे. प्रत्येक महिन्यात अष्टमी तिथी येते आणि या अष्टमी तिथीला भरपूर असे महत्त्व आहे. त्यात श्रावण महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीला देखील खूप सारे महत्त्व आहे. आपल्या प्रत्येकाची कोणती ना कोणती कुलदेवी असते आणि आपल्याला आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच तुम्ही उद्या मंगळवारी दुर्गाष्टमीला कुलदेवीची ओटी भरायची आहे. ही ओटी कशी भरायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. देवी पूजनाची सांगता देवीची ओटी भरून खण आणि साडी अर्पण करून करणे म्हणजे देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे वा कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणास येण्यास आवाहन करणे होय. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्या आधी केलेल्या पंचोपचार विधीतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त सगुण रूपात साकार होण्यास साह्य होते. तर पहा, मंगळवार आलेला आहे आणि त्याचबरोबर दुर्गाष्टमी देखील आहे. आपण देवीची ओटी ही मंदिरात जाऊन भरू शकतो किंवा आपल्या घरामध्ये देखील भरू शकतो. प्रत्येक वर्षी आपल्याला आपल्या देवीचा कुलाचार कुलधर्म हा करायचा असतो. त्याचप्रमाणे आपण जर का अष्टमीला देवीची ओटी भरली तर बघा आपली आध्यात्मिक उन्नती होते. आपल्याला आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि कुलदेवीच्या आशीर्वादाने आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होते. आता ओटी कशी भरायची? आता सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या देवघरात असलेल्या देवीची ओटी भरू शकतात किंवा तुम्ही मंदिरात जाऊन देखील ओटी भरू शकतात. ओटी भरण्याच्या अगोदर उद्या दुर्गाष्टमी असल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरात असलेल्या कुलदेवीच्या फोटोची, टाकाची किंवा मूर्तीची तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. शक्य झाल्यास तुम्ही कुंकुमार्चन सेवा देखील करू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या घरात देवीचा फोटो असेल तर तुम्ही एका वेगळ्या पाटावर लाल वस्त्र अंथरून त्यावर देवीचा फोटो ठेवू शकतात किंवा तुमच्या देवघरात देखील तुम्ही देवघरासमोर पाट ठेवून तेथे देखील तुम्ही ओटी भरू शकतात. आता ओटी तुम्ही दिवसभरात केव्हाही भरू शकतात. जर का तुमची सकाळी देवपूजा झालेली असेल त्यानंतर देखील तुम्ही ओटी भरू शकतात. ओटी भरण्याच्या अगोदर देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित केलेलं असावं. बघा, आता ओटी भरण्यासाठी तुम्ही साडी घेऊ शकतात किंवा खण नारळाने तुम्ही ओटी भरू शकतात.
देवीला अर्पण करावयाची साडी ही सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता हे इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. म्हणून साडी घेताना तुम्ही रेशमी किंवा सुती साडी घ्या. त्याचप्रमाणे साडी घेताना शक्यतो तुम्ही हिरव्या कलरची साडी घ्या, कारण हिरवा कलर हा निसर्गाशी संबंधित आहे आणि श्रावण महिन्यात हिरव्या रंगाला अधिक महत्त्व आहे. त्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही हिरवा ब्लाऊज पीस घेऊ शकतात किंवा हिरव्या कलरची साडी तुम्ही घेऊ शकतात. तुम्ही जर का साडीने ओटी भरणार असाल तर तुम्हाला नऊवारी साडी घ्यायची आहे. बघा, देवीची कोणत्याही देवीची ओटी भरताना सहावारी साडी न घेता नऊवारी साडी आपल्याला घ्यायची असते. त्याचप्रमाणे तुम्ही जर का साडीने ओटी भरणार असाल, साडीमध्ये ब्लाऊज पीस हा असतो तरी देखील तुम्हाला साडीच्या वर एक ब्लाऊज पीस तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर बघा, आता ओटी भरताना तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. एका ताटात तुम्हाला साडी ठेवायची आहे, त्याच्यावर तुम्हाला खण म्हणजेच ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यावर तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. आता हा नारळ पूर्ण पाण्याने भरलेला असावा. त्यानंतर तुम्हाला गहू किंवा तांदूळ ठेवायचे आहे. शक्यतो असं म्हणतात देवीची ओटी भरताना गहू घ्यायचे, तर तुम्ही गहू किंवा तांदूळ घेऊ शकतात. यानंतर तुम्हाला यामध्ये साज शृंगाराच्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही ठेवू शकतात, जसं की हळदी, कुंकू, टिकली, गंध, नेलपेंट, कंगवा, गजरा, फूल या पद्धतीच्या वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही साध्या पद्धतीने जरी ओटी भरली तरी चालणार आहे. यानंतर तुम्हाला नारळ ठेवताना नारळाच्या शेंडीचा भाग हा तुम्हाला देवीच्या दिशेने करायचा आहे, म्हणजे नारळाची शेंडी आपल्यासमोर येईल या पद्धतीने आपल्याला हा नारळ या खणा नारळावर किंवा ब्लाऊज पीसवर ठेवायचे आहे. यानंतर बघा, ओटी भरताना आपल्याला बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावायचं, देवीला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं. या ओटीच्या सामानावर देखील आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायच्या आहेत. बघा, दोन्ही हातामध्ये तुम्हाला ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. तुमच्या हातात ओंजळीत तुम्हाला ह्या वस्तू घेतल्यावर ह्या वस्तू तुम्हाला स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर तुम्हाला धरायच्या आहेत. त्यानंतर देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. यामुळे देवी तत्व हे जागृत होण्यास मदत होते.
यानंतर ओटीचे साहित्य हे देवीच्या चरणी अर्पण करायचं आहे. बघा, जी तुम्ही ओटी हातात घेतलेली आहे, ओटीचं साहित्य हातात घेतलेलं आहे, हे तुम्हाला देवीच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. देवीच्या पायापर्यंत तुम्हाला न्यायचं आहे आणि पुन्हा ते तुम्हाला तुमच्याकडं घ्यायचं आहे. असं तुम्हाला तीन वेळा करायचं आहे. असं तुम्हाला तीन वेळा केल्यानंतर तुम्हाला ही ओटी तुम्हाला देवीसमोर ठेवायची आहे. देवीसमोर तुम्ही एखादा पाट ठेवू शकता. त्या पाटावर तुम्ही हे ताट ठेवायचं आहे आणि या ताटामध्ये तुम्हाला हे ओटीचं सामान ठेवायचं आहे. तुम्ही जर का ओटी देवीच्या मंदिरात जाऊन भरणार असाल तर तुम्हाला याच पद्धतीने ओटीचं सामान तुम्हाला भरायचं आहे. जर का तुम्हाला साडी घेऊन ओटी भरणं शक्य नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस, नारळ आणि बाकीच्या वस्तू घेऊन, तुम्ही तुम्ही ओटी भरली असेल तर यानंतर या ओटीचं काय करायचं, तर बघा, हे जे ओटीचं सामान आहे ते तुम्ही तुम्ही जेव्हा पण देवीच्या मंदिरात जाल तेव्हा तुम्ही देवीच्या मंदिरात ठेवू शकतात किंवा तुम्ही ह्या ओटीचं सामान एखाद्या गरजू व्यक्तीला दान म्हणून देऊ शकतात किंवा कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून ह्या वस्तू तुम्ही स्वतः देखील वापरू शकतात.
तुम्ही ओटी भरू शकतात. आता जर का घरी
तर या पद्धतीने तुम्हाला ओटी भरायची आहे. त्याचप्रमाणे कुठल्या महिलांनी ओटी भरू नये, तर पहा, ज्या महिला सात महिन्याच्या वर गरोदर आहेत अशा महिलांनी देवीची ओटी भरू नये, कारण यांची ओटी अगोदरच भरलेली असते, त्यामुळे अशा महिलांनी देवीची ओटीही भरू भरू नये. त्यानंतर बघा, जर का तुम्हाला तुमच्या देवीच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जायला नंतर तुम्ही जाणार असाल तर तुम्ही हे ओटीचं सामान देखील त्यावेळेस घेऊन जाऊ शकतात आणि देवीच्या मूळ स्थानी तुम्ही हे सामान देवीला पुन्हा अर्पण करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. आणि बघा, अष्टमी असल्यामुळे आवर्जून आपण आपल्याला शक्य होईल त्या वस्तूंनी देवीची ओटी भरायची आहे. अगदी साडी चोळी जरी नसली तरी देखील तुम्ही ब्लाऊज पीस घेऊन त्या ब्लाऊज पीसने देवीची ओटी भरू शकता.